कोपरगाव विधानसभेमध्ये आमदार आशुतोष काळे यांनी पुन्हा एकदा विक्रमी मताधिक्य घेतल्यानंतर या ठिकाणी महिला जल्लोष साजरा करताना आपल्याला दिसत आहेत. महिला या ठिकाणी गुलाल गुलाल या ठिकाणी उधळताना दिसत आहेत. बघूया, आपण अनेक वेळेस बघतोय की महिला सुद्धा या ठिकाणी पुरुषांप्रमाणे जल्लोष करतात. ताई, नेमकी ला- काय वाटतं तुम्हाला आमदार अशोक आशुतोष काळेंच्या या ठिकाणी विक्रमी मताधिक्य?
खूप मोठा आनंद होत आहे. खऱ्या अर्थानं कोपरगावच्या जनतेने दादांना जो शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला लीड निवडून देऊ, त्यामध्ये लाडक्या बहिणींचा खूप मोठा वाटा आहे. लाडक्या बहिणींनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. तसेच कोपरगावातील संपूर्ण जनतेने, संपूर्ण पक्षाचे पदाधिकारी असतील, संपूर्ण कार्यकर्ते असतील, वेगवेगळ्या महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, अ, कोपरगाव तालुक्यातील सर्व जनतेने, ग्रामीण भागातील जनतेने, तसेच कष्टकरी समाज, बहुजन समाज, सगळ्या वेगवेगळ्या समाजाच्या सर्व प- लोकांनी दादांना उचलून धरलं आणि त्याप्रमाणे मोठ्या लीडनी दादांना आज निवडून दिलेलं आहे. आणि राज्यामध्ये दादांना जो महायुतीने अजितदादा पवारांनी जो शब्द दिला होता आमदार पदासाठी, तर तो आता निश्चित अर्थाने दादांना मिळणार आहे. आणि त्या- त्याच्यातून दादा पाच वर्षामध्ये जी विकास कामं झाली, त्याचा खऱ्या अर्थानं जनतेने त्यांना दिलेली ही पोच पावतीच आहे असं मी म्हणेन.
निश्चितच या ठिकाणी महिलांनी सांगितलेलं आहे की आमदार आशुतोष काळे जे आहेत त्यांना या ठिकाणी विक्रमी मताधिक्य मिळालेलं आहे. अजून आपण या ठिकाणी बघूया की महिला काय बोलतायत नेमकी. ताई, नेमकी आता आपण अं, निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये होतात, काय वाटतं तुम्हाला आता आमदार आशुतोष काळेंना विक्रमी मताधिक्य मिळालेलं आहे?
दादा लवकरच मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत आणि कोपरगावचा जो विकास झालेला आहे, तर दादांचं जे विजन आहे त्या विजनच्या दृष्टीनं आणखी कोपरगावचा विकास खूप होणार आहे आणि निश्चितच दादा मंत्री झाल्यानंतर कोपरगावात भरभरून निधी मिळेल, कोपरगावचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच या ठिकाणी महिलांनी सांगितलेलं आहे की कोपरगावचं सोनं या ठिकाणी होणार आहे. म्हणजे अर्थातच अं, आमदार आशुतोष काळे यांना विक्रमी मताधिक्य मिळाल्याने लवकरच ते नामदार होतील अशी आ- आशा जी आहे ती महिला या ठिकाणी अं, मानताना आपल्याला दिसत आहेत. Aapala Maharashtra न्यूज साठी संपादक अमीन शेख, कोपरगाव.